नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वी मराठी बोर्ड परीक्षा 2026 जवळ आले आणि या बोर्ड परीक्षेमध्ये इयत्ता 10वी मराठीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे लेखन विभागामधला, तो म्हणजे जाहिरातलेखन. या जाहिराती लेखनामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील, तर ही जाहिरात कशी लिहायची आणि या जाहिरातीमध्ये आपल्याला कसे 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात यावर आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो. बघा, मराठी विषयाचा आणि इतर सगळ्या विषयांचा जर तुमचा सराव चांगला व्हावा आणि चांगले मार्क तुम्हाला मिळावेत यासाठी प्रश्नपत्रिकांचा सराव असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं चांगल्या Notes असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा, मराठी सोबत इतर सगळ्या विषयांच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील आणि इम्पॉर्टंट Notes हव्या असतील तर त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मराठी सोबत इतर सगळ्या विषयाच्या Notes डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर जर तुम्ही या युट्यूब चॅनलवरती आपण काय करतो, Creative Math मराठीवरती गणिताच्या बऱ्याचशा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत किंवा लाईव्ह लेक्चर गणिताचे बरेचसे होतात आणि इतर विषयांचे पण होतात, ते मराठीमधून होतात गणिताचे लेक्चर. पण बरीचशी सेमी इंग्लिशचे विद्यार्थी आपले असे आहेत की ज्यांना या व्हिडिओ इंग्लिशमधून बघायच्या आहेत गणिताच्या, तर काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण गणिताचा एक स्पेशल युट्यूब चॅनल बनवलेला आहे सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याची लिंक पण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची लिंक सुद्धा आहे, त्याला पण जॉईन करा. तर बघा, या ठिकाणी आपण आता बातमी जाहिरातलेखन बघूयात. बातमी लेखन आणि जाहिरातलेखन याला आणि त्याचबरोबर कथा लेखन, तर या तिघांपैकी आपल्याला एक दोन प्रश्न सोडवायचे असतात, 5 मार्काचा प्रश्न आहे. तर यामध्ये आता आपण समजून घेऊयात की कशा प्रकारे आपण जाहिरात लिहू शकतो. मित्रांनो, जाहिराती आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या बघतो, म्हणजे ॲडव्हर्टाईज आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणून. जाहिराती बघा, तुम्ही ज्यावेळेस टीव्ही बघता तर टीव्हीवरती मध्ये मध्ये ॲड्स येतात, जाहिराती येतात, त्या झाल्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातल्या जाहिराती. रेडिओ ज्यावेळेस आपण ऐकतो तर तुम्ही रेडिओवरती कधी कधी त्या ऐकण्याच्या जाहिराती असतात, काहीतरी म्युझिकच असते, त्या ऑडिओ त्याला आपण म्हणू शकतो जाहिराती. परंतु बऱ्याचशा जाहिराती ज्या आहेत त्या आपण पॅम्पलेटमध्ये बघतो, वृत्तपत्रांमध्ये जाहिराती बघतो, म्हणजे पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये बघतो. त्या ज्या जाहिराती आहेत तर त्या प्रकारच्या जाहिरातीच्या संदर्भात आपण आता चर्चा करूयात. बघा, इथे आता ही जाहिरातलेखन कसं करायचं. जाहिरात लिहिताना दिलेल्या कृतीतील सर्व मुद्द्यांचा विचार करावा. म्हणजे जी कृती तुम्हाला दिलेली आहे तर त्या कृतीमधल्या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे. आता इथं कधी कधी काही मुद्दे दिले जातात, मुद्द्यांच्या आधारे जाहिरात तयार करा, काही शब्दांच्या आधारे जाहिरात तयार करा किंवा ब्युटी पार्लरची जाहिरात तयार करा, अशा प्रकारचं एखादं वाक्य दिलं जाऊ शकतं. पुढे बघा, चित्र किंवा सजावट अनिवार्य नाहीये, शब्दरूप महत्वाचे आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये चित्र काढायची गरज नाहीये किंवा सजावट काहीतरी डिझाईन काढण्याची गरज नाहीये. त्याच्यामध्ये जे शब्द तुम्ही वापरताय त्या शब्दांची खूप या ठिकाणी गरज आहे, इथे ते शब्द खूप महत्वाचे आहेत. ओके, जाहिरात लेखनासाठी पुढीलपैकी कोणत्याही प्रकारची कृती दिली जाईल. तर बघा, पहिली गोष्ट शब्दांवरून जाहिरातलेखन, म्हणजे 4-5 शब्द दिले जातील आणि त्या 4-5 शब्दांवरून तुम्ही जाहिरात तयार करा. ओके, उदाहरणार्थ शालेय साहित्य, उत्तम प्रकारचे साहित्य, चित्रकलाच्या वह्या किंवा अशा प्रकारचे जर शब्द दिले असतील किंवा शालेय बॅग, अशा प्रकारचे जर काही शब्द दिले असतील तर त्याच्यापासून तुम्ही जाहिरात तयार करा, अशा प्रकारचा प्रश्न येतो. त्याच्यानंतर जाहिरात देऊन त्यावरील कृती सोडवा. म्हणजे एक जाहिरात दिली जाईल आणि त्या जाहिरातीवर आधारित 4-5 प्रश्न दिले जातील. त्या 5 प्रश्न जे आहेत ते तुम्ही त्यांची उत्तरं लिहा, असा सुद्धा प्रश्न असू शकतो. त्यानंतर विषय देऊन जाहिरातलेखन, एखादा विषय दिला जाईल थेट त्यावरून जाहिरातलेखन करा. उदाहरणार्थ साहित्य, शालेय साहित्याच्या शालेय साहित्य पुस्तक भांडाराची जाहिरात तयार करा किंवा वाचनालयाची जाहिरात तयार करा किंवा एखाद्या कपड्याच्या दुकानाची जाहिरात तयार करा, अशा प्रकारे येऊ शकतं. दिलेल्या जाहिरातीचे अधिक आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन करा. ऑलरेडी एक जाहिरात दिली जाईल आणि सांगितलं जाईल की या प्रकारची दुसरी चांगली जाहिरात तयार करा किंवा या जाहिरातीला थोडं डेव्हलप करा. पुढे बघा, कलात्मक सर्जनशील रीतीने तयार केलेल्या अन्य कोणत्याही कृतीच्या आधारे जाहिरातलेखन दिलं जाऊ शकतं. आणि ही शब्द मर्यादा जी आहे ती 50 ते 60 शब्दांची शब्द मर्यादा जाहिरात लेखनासाठी असते. आता हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या की बाबा जाहिरातलेखन करत असताना आपल्याला हे सगळे मुद्दे माहिती असणं गरजेचं आहे जास्त. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट, जाहिरातलेखन करत असताना पेन्सिलचा वापर करायचा नाहीये. जाहिरातलेखन करताना पेनाचाच वापर करायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. आता प्रत्यक्षात आपण या ठिकाणी एक उदाहरण बघू किंवा अधिक महत्त्वाचे मुद्दे ते पण समजून घेऊयात. कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आशय असला पाहिजे, लक्षवेधी शब्दरचना असावी, त्यानंतर कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे व आकर्षकपणे नमूद असावे. बाबा जाहिरात कशाची आहे नेमकी. अलंकारिक काव्यमय प्रभावी शब्दरचना असावी, जाहिरातीमध्ये संपर्क असावा, स्थळ, पत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. त्याचबरोबर जाहिरात पेनाने लिहावी, पेन्सिलचा वापर करणे आवश्यक नाहीये, पेन्सिलचा वापर करायचाच नाहीये, पेनाने जाहिरात करायची आहे आणि चित्र काढण्याची आवश्यकता नाहीये. ओके, आता जाहिरात बघूयात. प्रत्यक्षात प्रश्न की पुढील शब्दांचा वापर करून जाहिरात तयार करा. उत्तम जेवण, veg pulao specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान. तर हे जे काही शब्द आहेत, आता या शब्दांवरून काय दिसतंय बाबा, उत्तम जेवण तुम्हाला कुठे मिळणार आहे? उत्तम जेवण तुम्हाला एखाद्या हॉटेलमध्ये मिळणार किंवा उपहारगृह आपण त्याला म्हणू शकतो. व्हेज पुलाव वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपहारगृहामध्ये मिळू शकतात किंवा हॉटेलमध्ये आपण म्हणतो ना तिथे आपल्याला मिळू शकतात. आईस्क्रीम, ताजे पदार्थ आणि ग्राहकांचं समाधान. ओके, या सगळ्या गोष्टी. मग इथं आपण लिहू शकतो की नाव. आता पहिली गोष्ट म्हणजे एक तुम्ही ज्याची जाहिरात करता ती स्पष्टपणे दिसली पाहिजे. आता इथे एका हॉटेलची जाहिरात आहे, मग त्या हॉटेलचं नाव लिहिलं पाहिजे. मग आपण ते नाव लिहू बाबा, संदेश काहीतरी नाव लिहा, सचिन विचिन काहीतरी तुम्हाला जे नाव लिहायचं आहे ते लिहून टाका. किंवा चविष्ट भोजनालय किंवा चविष्ट उपहारगृह आपण लिहू शकतो किंवा स्मृती स्मृती काहीतरी नाव लिहा, एखादं चांगलं नाव सुचवा आणि ते लिहा. किंवा ठीक आहे आपण लिहू, चला समजा माझं नाव लिहिलं, चला महेंद्र उपहारगृह, उपहारगृह, चला लिहिलं महेंद्र उपहारगृह झालं. आणि त्याला मस्त असा एक बॉक्स करा, झालं. आता याच्यामध्ये एकतर उपहारगृह आलं बाबा, याची जाहिरात आहे. आता ग्राहकांचं समाधान हा शब्द आपण इथं वापरू शकतो. एकच ध्यान ग्राहकांचे समाधान, वाटलंच तर इथं लिहा एकच ध्यान असं लिहू शकतो आपण, ध्यान ग्राहकांचे समाधान, ग्राहकांचे समाधान, ग्राहकांचे समाधान. ओके, हे लिहिलं. ओके, आता इथं बघा उत्तम जेवण, जेवणाची उत्तम सोय. ओके, उत्तम आणि ताजे पदार्थ उत्तम आणि ताजे पदार्थ मिळतील किंवा उत्तम आणि ताजे पदार्थ या ठिकाणी मिळतील किंवा उत्तम जेवणाची सोय असं आपण ठिकाणी लिहू शकतो. उत्तम जेवणाची सुविधा. ओके, उत्तम जेवणाची सुविधा, ग्राहकांचे समाधान, उत्तम जेवणाची सुविधा, जेवणाची सुविधा, उत्तम जेवणाची सुविधा या ठिकाणी आपण म्हणू शकतो, असं लिहिलं. म्हणजे अशा प्रकारे इथं तुम्हाला असा बॉक्स केला इथं सुद्धा. आता या ठिकाणी आणखी एक काही गोष्टी लिहू शकता आलेल्या आहेत किंवा व्हेज पुलाव स्पेशलिस्ट, आईस्क्रीम, ताजे पदार्थ, बरोबर. आता मग इथे आपण लिहू शकतो शहरातील व्हेज पुलाव, म्हणजे शहरातील व्हेज पुलाव स्पेशलिस्ट. ओके, संपूर्ण शहरातील व्हेज पुलाव स्पेशलिस्ट असं एखादं वाक्य या ठिकाणी टाकायचं आहे. आणि मग इथं लिहायचं आमची वैशिष्ट्ये वगैरे इथं तुम्ही लिहू शकता. आमची वैशिष्ट्ये या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. आता मी शॉर्टकटमध्ये सांगतो आमची वैशिष्ट्ये. याच्यामध्ये पहिले लिहा ताजे पदार्थ. ओके, दुसरी गोष्ट जेवणासोबत आईस्क्रीम मिळेल. ओके, तिसरी गोष्ट मग बाकी बाकी काय राहिले नाही, मग एवढ्या 2-3 गोष्टी लिहू शकताय. ओके, आणि इथं लिहू शकता पार्सलची सुविधा, एक एक्स्ट्रा शब्द टाकला, पार्सलची सुविधा. आणि चौथा ऑनलाईन ऑर्डर मिळेल, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. आणि मग या ठिकाणी इथं लिहायचं ठिकाण, ठिकाण लिहा एखादं ठिकाण, एखादा पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहावा लागणार, ठिकाण, ठिकाण बाबा पत्ता लिहा. आणि इथं संपर्क, संपर्क या ठिकाणी इथं लिहू शकतो आपण. संपर्क काहीतरी तुम्ही या ठिकाणी इथं लिहा 789 वगैरे असा काहीतरी संपर्क या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे एकंदरीत आपण ही जाहिरात लिहू शकतो. ती दिसायला आकर्षक असावी. म्हणजे महेंद्र उपहारगृह लिहिलं, एकच ध्यान ग्राहकांचे समाधान असं लिहिलं, उत्तम जेवणाची सुविधा, ओके, उत्तम जेवणाची सुविधा या ठिकाणी आपण लिहू, सुविधान झालं, उत्तम जेवणाची सुविधा. आणि आमची वैशिष्ट्ये, मग वैशिष्ट्यमध्ये लिहा बाबा शहरातील एकमेव पुलाव स्पेशलिस्ट, त्याचबरोबर जेवणासोबत आईस्क्रीम मिळेल, आमच्या इथे ताजे पदार्थच मिळतील, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल, आणि नंतर मग संपर्क आणि या ठिकाणी ठिकाण आपण लिहू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जाहिरात लिहायची. कशाची जाहिरात येईल, पहिली गोष्ट ती जाहिरात कशाची आहे स्पष्टपणे दिसलं पाहिजे. या जाहिरातीमध्ये जेवढे सगळे मुद्दे आहेत ते आले पाहिजेत, संपर्क आला पाहिजे आणि त्याचबरोबर ठिकाण आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी या जाहिरातीमध्ये व्यवस्थित पद्धतीने आपल्याला लिहिता आल्या पाहिजे. ठीक आहे. आणि ही जाहिरात काढताना पेनानेच काढायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा प्रकारे आपण हे जाहिरातलेखन करू शकतो. ठीक आहे. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तुम्ही, तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.